वारंवार केंद्रातलं सरकार पूर्वीचं आणि आताचं आपल्याला सांगत होतं की या संस्था इथे काम करतायत, यांना तुम्ही देखील बॅन करा. हे महाराष्ट्रातनं अशा प्रकारचं काम करता आहे, पण आपल्याकडे कायदाच नव्हता, त्यामुळे आपण त्यांना बॅन करू शकत नव्हतो. आणि म्हणून अर्बन माओवाद्याचं सेंटर हे महाराष्ट्र झाला आणि म्हणून आपण हा कायदा तयार केला. या कायद्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे? आंदोलन करता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही. सरकार विरुद्ध बोलता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही. सरकार विरुद्ध पाहिजे तेवढं लिहिता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही आहे. उलट या कायद्यामध्ये व्यक्तीला अरेस्टच करता येत नाही. हा कायदा असा आहे, हा कायदा संस्थेवर बंदी घालण्याचा कायदा आहे आणि देशातला पहिला कायदा असा आहे. नॉर्मली एखाद्यावर तुम्ही आधी कारवाई करता, मग त्याला कोर्टापुढे उभं करता, पण या कायद्यामध्ये एखादी संस्था ज्यावेळी अशा प्रकारच्या कडव्या डाव्या किंवा ज्याला लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम म्हणतात, त्या लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझमच्या अर्बन केडरचं काम करताना जेव्हा एखादी संस्था दिसेल, त्या संस्थेच्या विरुद्ध पुरावे गोळा करून एका मंडळापुढे जावं लागेल. हे मंडळ कुठलं आहे? तर त्याच्यामध्ये हायकोर्ट जज आहे, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आहे, त्याच्यामध्ये पीपी आहे. त्यांच्या समोर हे पुरावे ठेवावे लागतील आणि त्यांनी सांगितलं पुरावे योग्य आहेत तर नोटिफिकेशन निघेल. नोटिफिकेशन निघालं तर संस्था बॅन होईल. बॅन झालेल्या संस्थेचं जो काम करेल त्याला अरेस्ट करता येईल, त्याच्यावर कारवाई करता येईल. म्हणजे थेट कोणाला अरेस्टच याच्यामध्ये करता येणार नाही. आणि पहिला कायदा असा आहे की अरेस्ट व्हायच्या आधी किंवा बॅन लावायच्या आधी हायकोर्ट जजची मान्यता घेतल्यावरच बॅन लावता येतो आणि त्यांनी मान्यता दिल्यावर परत 30 दिवस त्या संस्थेला हायकोर्टात दाद मागण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचा तर कायदा दुसरा कुठला नाहीच की ज्या कायद्यामध्ये तुम्हाला आधीच कोर्टाची परवानगी घेऊनच तुम्हाला त्या ठिकाणी अरेस्ट करता येतं.